नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, सगळ्या माझ्या माता बहिणीला नमस्कार. आज मोठी एकादशी आहे बघा. मोठी एकादशी आली की सासूबाईची लय आठवण आली बघा आज. कामाच्या बाहेर म्हणजे लय म्हणजे सकाळ धरून कर्मा नाही आज, इतकी सासूची आठवण आली आज. मोठी एकादशी होती आणि मला अभंग आणि मी तयार केलेलं गाणं, ते दोन गाणे दिवसभर म्हणायला लावायचे त्या दिवशी. मी म्हणलं लई तुम्ही सिरियस नुसतं काय घासभर खा, नुसत्या पाण्यावर राहिल्या पण पूर्ण एकादशी केली त्यांनी त्या दिवशी. काहीच खाल्लं नाही, त्याच लई सिरियस होत्या. आता त्यांना गेल्या त्याला पाचवा महिना लागला, चार मासिक झाले ती, आता पाचवा महिना लागला बघा त्यांना. कसे दिवस पटापटा पटापटा चाललेत. आज सकाळ धरून कर्माना गेले त्यांनी. मोठ्या एकादशी दिवशी मला सकाळ धरून आली का ग इकडं, माझे माहेर पंढरी अभंग म्हणून दाखव मला म्हणायच्या. किती पण रडले, आज लय सासूची आठवण आली बघा. सारखं आई तर आली का चार दिवस आई आली की तेवढं करमत आहे, दोन दिवस आई राहते की लगेच जाते, आई राहतच नाही तर मग तेवढंच दोन एक दोन दिवस करमत आहे. लगेच सासूची आठवण येते बघा माता बहिणीनं, लगेच लगेचच. एकादशी दिवशी सकाळ धरून मला म्हणायच्या, अगं तू ये इकडं अभंग म्हण गं बाई. मी म्हणायचं तुम्ही खाय नका गेला. मी म्हणलं ह्यांना काय माहिती आहे एकादशी आहे म्हणून, आज एवढ्या सिरियस ह्यांना काहीतरी थोडंसं खाऊ घालते. म्हणल्या मला माहीत आहे मोठी एकादशी आहे आज ग, तुला वाटतं मी काही बी खावं, पण मला आज काहीच खायचं नाही, निरंकार एकादशी करायची. त्यांनी पाणी घेतलं दिवसभर, दूध न ग म्हणल्या, दूध कधी पेलं सहा वाजता परत संध्याकाळी दिवसभर एकादशी मोठी एकादशी त्यांनी पाण्यावरच केली सासूबाईने, माळकरी होत्या. आणि मला अभंग म्हण, ती सासूचं गाणं तयार केलेलं तेवढं एक मन म्हणायच्या. सारखं ती दोन दिवसभर घाटा लावल्या, राहू दे ते काम, त्यानं आल्यावर कर म्हणजे दाजी आल्यावर कर म्हणायच्या काम, राहू दे ते काम, तसंच राहू दे काम. माझं दीर्घ यायचं, राहू दे ती माझ्यापाशी बसल्यावर तर पुन्हा काम कर म्हणायचं.
हालू दिलं नव्हतं त्यानं. सकाळ धरून आठवण येते सासूच्या आज लय. माणूस हाय तर ये बस बोलावं बघा. एकदा नजरेआड माणूस गेलं का काय खरं नाही बघा. आज सकाळ धरून कर्मा नाही माता बहिणीनो, लय सासूची आठवण येते लय म्हणजे लय. हाका मारायच्या किंवा सारखं इकडे ये की ग, हे कर ते कर, मला पाणी दे, हे कर, चल लवकर. अभंग अभंग म्हणायला लावायचे सारखं. ते गाणं एक म्हण, अभंग म्हण. आणि पुन्हा मग म्हणायचे, अगं तू माझी पोरगी का झाली नाहीच ग, सून का झाली ग? सासूबाई म्हणायच्या. पोरगी म्हण पोरगीच आहे की, बोला की मग म्हणायचे. मी हसवायची, मैत्रिणीसारखं राहायचं आम्ही दोघी जणी कवा पण. दुसरी आणायची आमचं वाकडं आणायला आणायची, पण ते त्यांच्या तोंडापुरतं त्या हो हो करायच्या. आणि ते उठून गेले. सासूबाई म्हणायच्या, अगं तुझी इच्छा असं बोलत होती की ती माझ्याजवळ बसून आताच बोलू द्या, काय होतंय म्हणायची मी, बोलू द्या. मग सासूबाई म्हणायच्या, तुझं ते यूट्यूबला गाणे टाकते व्हिडिओ, त्याच्यामुळे चर्चा करते ती, इकडं आजूबाजूला आवाज येत आहे, मला ऐकू येत आहे. मग त्याचं काय असतंय म्हणलं, चर्चा करण्यासाठीच हे सगळं चलू द्या. पण म्हणल्या भ्यायचं नाही कधी कोणाचं. म्हणलं मी नाही विचार करत कोणाचा नाही. ते सासूला वाटायचं मी हे करते ते, तसा विचार नसतो म्हणलं करायचा काकू तुम्ही. मी काकू म्हणायची त्यांना सारखं काकू काकू. आता शिक थोडंसं थोडंसं म्हणजे ह्या महिन्या दीड महिन्यात काय झालंय थोडंसं थांबलंय, नाही तर सारखं काकू करूनच आरडायची मी, काकू काय आणू, काकू करायचं सासूला सारखं. त्या गेल्या का तरी पळत यायची आणि अशी बघायची, काय द्यायचं का म्हणून तुम्हाला, काय आणू का. ती सवय लागली ती भासच होत आहे. आणि पण मला वाटतंय की मला हाक मारत्यात काय की, मला बोलवित्यात काय की, असं वाटतंय नेहमी. आज एकादशी आली त्याच्यामुळं सकाळपासून करमना. सासूची लय आठवण येली माता बहिणीनं. सगळं काय मिळतंय आपल्याला, नवीन नवीन जाचले असतो सासूचा, ती सहन करावं लागते. पुन्हा येते त्यांनाच माया आपली, पण टाईम लागतो जरा, लय टाईम लागतो त्याला. असं बापडीचं आपल्या आई नाही का मारीत, आई खवळत नाही का आपल्याला? आई बी खवळते, आई बी मारते, आईचं म्हणायचं आणि चालायचं. तशी माझी सासू आता लय मला मारीत होत्या, लय म्हणजे लय हाणायचे त्याचं कणाकण कणाकण. मी नव्हते काय म्हणत हानी ना, पण पुन्हा शेवट सारखं म्हणायचे, मी तुला किती मारलं. म्हणलं मारीनात तुम्ही, मारलं म्हणूनच मला आलं काम करायला. तुम्ही नसतं काकू मारलं तर मला कामच नसतं करायला आलं. मग लगेच हसायच्या माझ्या सासूबाई.
कोणी नसते, पण ती माया उडकत नाही आता. ती माया कधीच सापडत नाही. सगळं डुप्लिकेट खेळ आहे आता. ती माया नाही काय सोडकत. आता आई जरी आली तरी आईला तिच्या सुनाची लेकाचीच ओढ, आपली असते का नसती. आई लगेच जाते दोन दिवस राहून. तसं आपली सासू आपल्याजवळ कायम राहते. आता पण हा असं वाटतंय की मला हाक मारतेल्या, मला आता आवाज देतेल्या असं. आणि मनात चार महिने झाले, पाचवा महिना लागलाय ते गेलेले त्या. मग वाटतंय इसराळी पल्लेवणी त्या बाया इथल्या माता बहिणी जवळच्या म्हणतात आता इसराळी पल्लेवणी वाटतंय का तेवढे पुढचं. सकाळी इथं येडीव काढायला लागलं तर मला वाटलं माझ्याकडे बघतात काय की इथं बसून, असं वाटलं. बस होतोच की माणसाचं आपल्या आपल्याला सगळं मिळतं माता बहिणीनं बघा, आपलं माणूस नाही भेटत पुन्हा माघारी. आता वाटतं कुठंतरी बसलेल्या असतेल्या, गावात जाऊन आले, घर उघडलं, घर गावातलं घर झाडून घेतलं. काय खरं असते आपलं ते आपलंच माणूस असते. बोलले असते नाही काय खरं आता. लय सासूची आठवण येते. आज सकाळपासून अभंग म्हणायला लावित होते त्या. आणि त्या एकादशी दिवशी एकच अभंग म्हणायला लावायच्या मला. जीव जाताना पण तीच अभंग मन मानल्या मला, एकच अभंग मन मानले ती. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तिरे म्हणते अभंग. त्यांचा जीव चाललाय आणि मला इकडं अभंग म्हणतो, अभंग म्हण. मग मी म्हणायला चाला चालू केला. म्हणलं म्हणते ना मी, म्हणलं तुम्ही बोला की, तर नाही बोला त्या. मग अभंग म्हणले मी, त्यांचा जीव चाललाय पण अभंग ऐकत ऐकत जीव गेला. त्यांनी अभंग मला म्हणायच लावला. शेवटी देवा म्हणलं मी किती भाग्यवान आहे, सासूचा जीव चाललाय, सासू म्हणते अभंग म्हण. मग म्हणाय चालू केला अभंग माता बहिणीने मी अभंग म्हणले मी, तेव्हा ते शांत झाले. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, या काही अभंग म्हणायला लावला होता सासूबाईने. माझे बाप आणि आई विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी.
कुंडलिक माझा बंधू, कुंडलिक माझा बंधू, त्याची छाती काय सांगू. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभाग करीतसे पाप भंग. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. एका जनार्दनी चरण येते माहेर, येते माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. लय अवघड आहे बघा माता बहीण.